आज 3 एप्रिल 2024. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्यातील दोघे जण येरुशलेमेपासून सुमारे 4 कोसांवरील अम्माऊस नावाच्या गावाला चालले होते. ते त्या घडलेल्या सर्व गोष्टींविषयी एकमेकांशी संभाषण करीत होते आणि असे झाले की ते संभाषण व चर्चा करीत असताना येशू स्वतः जवळ येऊन त्यांच्याबरोबर चालू लागला. परंतु त्यांनी त्याला ओळखू नये म्हणून त्यांचे डोळे जणू काय बंद करण्यात आले होते. त्यांनी त्यास म्हटले, तुम्ही चालताना ज्या गोष्टी एकमेकांबरोबर बोलत आहात त्या कोणत्या? तेव्हा ते म्लानमुख होऊन उभे राहिले. मग त्यांच्यातील क्लयपा नावाच्या इस्माने त्यांना उत्तर दिले, अलीकडे येरुशलेमेत घडलेल्या गोष्टी ठाऊक नसलेले तुम्ही एकटेच प्रवासी आहात काय? तो त्यास म्हणाला, कसल्या गोष्टी? त्यांनी त्याला म्हटले, नाझरेतकर येशूविषयीच्या. तो देवाच्या व सर्व लोकांच्या दृष्टीत कृतीने व उक्तीने पराक्रमी संदेष्टा होता. त्याला मुख्य याजकांनी व आमच्या अधिकाऱ्यांनी देहांत शिक्षेसाठी पकडून वधस्तंभावर खिळले. परंतु इस्राएलची मुक्ती करणारा तो हाच अशी आमची आशा होती. शिवाय या सर्व गोष्टी झाल्याला आज तिसरा दिवस आहे. आणखी आमच्यातील ज्या कित्येक स्त्रिया कबरेकडे मोठ्या पहाटेस गेल्या होत्या त्यांनी तर आम्हास चक्कस केले. त्यांना त्याचे शरीर सापडले नाही. तेव्हा त्यांनी येऊन म्हटले की आम्हास देवदूताचे दर्शन झाले व देवदूतांनी सांगितले की तो जिवंत आहे. मग आमच्याबरोबर जे होते त्यापैकी कित्येक कबरेकडे गेले आणि त्या स्त्रियांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना आढळले, पण त्यांना तो दिसला नाही. मग तो त्यास म्हणाला, अहो निर्बुद्धी व संदेष्ट्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींविषयी विश्वास धरण्यास मतिमंद अशी माणसांनो, ख्रिस्ताने ही दुःखे सोसावी आणि आपल्या गौरवात जावे याचे अगत्य नव्हते काय? मग त्याने मोशे व सर्व संदेष्टे यांच्यापासून आरंभ करून संपूर्ण शास्त्रातील आपणाविषयीच्या गोष्टीचा अर्थ त्यास सांगितला. मग ज्या गावास ते जात होते त्याच्याजवळ ते आले, तेव्हा त्याने पुढे जाण्याचा रोख दाखवला. परंतु ते त्याला आग्रह करून म्हणाले, आमच्याबरोबर राहा, कारण संध्याकाळ होत चालली असून दिवस उतरला आहे. तेव्हा तो त्यांच्याबरोबर राहावयास आत गेला. मग तो त्यांच्याबरोबर जेवावयास बसला असता त्यांनी भाकर घेऊन आशीर्वाद दिला व ती मोडून त्यास दिली. तेव्हा त्यांनी डोळे उघडले व त्यांनी त्याला ओळखले. तोच तो त्यांच्यापासून अंतर्धान पावला. तेव्हा ते एकमेकास म्हणाले, तो वाटेने आपल्याबरोबर बोलत होता व शास्त्राचा उलगडा करीत होता, तेव्हा आपल्या अंतःकरणाला आतल्या आत उकळी येत नव्हती काय? मग त्याच घटकेस ते उठून येरुशलेमेत माघारी गेले. तेव्हा 11 प्रेषित व त्यांच्याबरोबरचे लोक एकत्र जमलेले त्यास आढळले. ते म्हणत होते की प्रभू खरोखरच उठला आहे व शिमोनाला दृष्टीस पडला आहे. मग त्यांनी वाटेतल्या घटना आणि त्यांनी भाकर मोडली तेव्हा आपण त्याला कसे ओळखले हे निवेदन केले. चिंतन. ईस्टर हा प्रभूचा दिवस आहे. प्रभू ख्रिस्त स्वतः दिवस बनतात. पास्काची मेणबत्ती, त्याचा प्रकाश हा दिवसासारखा आहे. प्रकाश म्हटला म्हणजे माणूस दिवसासारखा चालत फिरत असतो. तो अडखळीत जीवन जगत नसतो. म्हणून ख्रिस्ती माणूस त्याच्या जीवनात ईस्टरची प्रतीक्षा करीत असतो.
ख्रिस्ती धर्माची सुरुवात पहिल्या ईस्टरनेच झाली. मरियेच्या पोटी जन्मलेल्या, मानवी शरीर धारण केलेल्या प्रभू येशूच्या जीवनातील सर्व शब्दांना, कृतींना व घटनांना ख्रिस्ती उपासनेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ईस्टरमुळेच सर्व साक्रामेंते स्थापन झाली. ख्रिस्ती माणूस साक्रामेंताविना जगू शकत नाही हे करोनाच्या टाळेबंदी काळामध्ये सर्व जगाला तीव्रतेने जाणवले. मरण आदामाद्वारे तर जीवन प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आले असे आपल्याला संत पौल शिकवतो. म्हणून जीवनाला धरून आपण जगलं पाहिजे. जीवनाला धरून जगा म्हणजे शरीर सुद्धा जगेल. पण जर का फक्त शरीराला धरून आपण जगला तर आपल्या जीवनाला डागावणार, कलंकित करणार. ईस्टरचा आनंद जीवनाची निवड करण्यामध्ये आहे. आपला एकाकीपणात, नैराश्यात व उदासीनपणामध्ये ख्रिस्त आपला सोबती असेल तर आपल्याला कदापि एकटेपणा वाटणार नाही व आपण काळोखात वावरणार नाहीत. अम्माऊसाच्या वाटेवरील शिष्यांचा आध्यात्मिक प्रवास निराशेकडून चैतन्याकडे घडत राहतो व त्याचं चैतन्याने ते पुन्हा माघारी येरुशलेमेला परत व इतर शिष्यांना ती सुवार्ता सांगतात.